नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. तसं पाहिलं तर आत्ता कोणतीच निवडणूक जाहीर झालेली नाही आहे, पण काही दिवसात, काही महिन्यात लोकसभेची आहे, ठिकठिकाणच्या महानगरपालिका आहेत आणि कालांतरानं विधानसभेची पण आहे. आता निवडणुका म्हटल्यानंतर भारतीय जनता पक्ष अत्यंत सेन्सिटिव्ह पक्ष आहे. तर हे सर्व पार्श्वभूमी लक्षात घेऊन भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे मुंबईमध्ये अड्डा टाकून आहेत. ही पार्श्वभूमी ऐका तर आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, नड्डांचा मुंबईत अड्डा, काहींच्या पोटात खड्डा. नड्डांचा मुंबईत अड्डा, काहींच्या पोटात खड्डा. निवडणुकांचं बिगुल जे पी नड्डांनी थेट मुंबई गाठली. उबाठाची उणीदुणी खरंच बरीच होती साठली. वेळ अचूक ठरली, कायमचा धडा शिकवायची. बेधुंद मस्तवाल गटाला गुडघ्यापर्यंत वाकवायची. देवाभाऊ होते साथीला, बरेच शाब्दिक उट्टे काढले. पूर्वी हाणामाऱ्या, कुणी पट्टे तर कुणी कट्टे काढले. जगातल्या मोठ्या पक्षाचा अध्यक्ष चालून आला आहे. यशस्वी कानमंत्र देत चार शब्द बोलून गेला आहे. उद्धवपंत रडत राऊताचा हल्ला जोरात असणार. आता उद्धवपंत आणि रडत राऊताचा हल्ला जोरात असणार. विचार करत करत चार दिवस आता घरात बसणार. लोकसभा ठीक, पालिकेतला भ्रष्टाचार माफ आहे. लोकसभा ठीक, पालिकेतला भ्रष्टाचार माफ आहे. निवडणुकीतच कळेल कोणाचा सुफडा साफ आहे. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतर ग्रुप्सवर मित्रांना शेअर करा आणि मुख्य म्हणजे सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.